जर शर्यतीत जिंकायचे असेल तर नेहमी समोर पाहून धावायला शिका. मागे कोण आहे ही भीतीच माणसाचा धीर तोडते. बुद्धिबळाच्या पटावरील वजिरासारखं आयुष्य जगा. जिथं सूत्र सांभाळणारा जरी राजा असला तरी सूत्र हलवणारा वजीरच असतो. स्तुतीमध्ये लपलेलं खोटं आणि टीकेमध्ये लपलेलं सत्य हे ज्याला समजले त्याने चांगलं आणि वाईट ओळखलेलं असतं. स्वतःला हवं ते ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी दुसऱ्याला चुकीचं ठरवू नका. कधीतरी स्वतःचा दृष्टिकोन बदलून पहा. तुम्हाला हवं ते ऐकता व पाहता येईल. संवादात होणारी सर्वात मोठी चूक म्हणजे आपण समजून घेण्यासाठी ऐकत नाही, तर उत्तर देण्यासाठी ऐकतो. एक वेळ संपत्ती संपून जाईल, परंतु संस्कारांची तिजोरी आयुष्यभर यश व आनंद देत राहते. काही माणसं लाखात एक असतात, तर काहींकडे लाख असले तरी ते माणसांत नसतात.